स्वामी म्हणतात, हे आहेत गरिबी आणि दारिद्र्य येण्याचे पाच संकेत. नंबर एक, घरातील तुळशीचे रोपे मारू नये. घराच्या मध्यभागी असलेल्या तुळशीचे रोप शुभ मानले जाते, पण तुळशीचे रोप पूर्णपणे संके सुकते, जे घरातील संकट आणि गरिबीचे लक्षण मानले जाते. नंबर दोन, काळ्या मुंग्या. घरातील खारट पदार्थामध्ये काळ्या मुंग्या दिसू लागल्या आणि जास्त वाढू लागल्या तर समजून घ्या, तुमचा येणारा वाईट काळ सूचित करतो. नंबर तीन, झाडे घरात लाव लावली. तुम तुमच्या घरात लावलेली झाडे हिरवीगार असतात. मग तुमच्या घरातील झाडाची पाने सुक सुकायला लागली किंवा घरातील झाडांची पाने आणि झाडे वाळू लागल्यास समजून जा की बुध ग्रह ही अशुभ परिणामी तुमच्या परिणाम तुमच्या घरावर होणार आहे. नंबर चार, घरातील झाडू हे घरातील लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे, कारण ते घरातील गरिबी दूर करते, घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर आणते. झाडूवर पाय ठेवू नये, यामुळे लक्ष्मीचा आदर होतो. घरातील लहान मूल अचानक घर झाडू लागले तर त्याला घरात नको असलेले पाहुणे येण्यास लक्षण समजावे, कारण ते दुर्दैवाने आमंत्रण देते. त्यामुळे गरिबी आणि दारिद्र्य असते. तसेच अंधार पडल्यावर झाडू लाव लावणे टा टाळावे, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणतेही सदस्य बाहेर गेला तर कुणीही झाडू नये. झाडू लपून ठेवावा ठेवला जातो, त्याप्रमाणे झाडूलाही नजरेपासून दूर ठेवावे. घरामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचे. नंबर पाच, जसे घर घरामध्ये पाल दिसणे शुभ असते असे अनेकांना म्हणणे आहे. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जावे हे ध्यानात ठेवावे की परत येताना तुमच्या घरात एक पाल दिसली याचा अर्थ तुमचा वाईट काळ लवकर सुरू होणार आहे. जर तुम्ही नवीन घर घेतले असेल मी त्यात मेलेली पाल दिसली तर घरात प्रवेश करण्यापूर्वी पूजा व ग्रहण असे केल्यास त्या घरात राहणाऱ्या व्यक्तीने प्रगती अडथळे निर्माण आणि वाईट काळात त्या व्यक्तीवर नेहमी राहते. कथा आवडल्यास thank you, like, share, subscribe करा. Thank you.